So much. यानंतर नांदेड जिल्ह्याचे नवनियुक्त जिल्हाधिकारी सन्माननीय राहुल कर्डिले साहेब यांना विनंती करतोय की आपण या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. राहुलजी कर्डिले साहेब.
सरांचा अटेंड केलाय जो प्रशासकीय होता आणि प्रशासकीय निरोप समारंभामध्ये एक दोन गोष्टी असू शकतात. एक तर लोक वरिष्ठ अधिकाऱ्यांविषयी चांगलंच बोलतात, जे सरांच्या बाबतीत असू शकत नाही. लोक मनापासूनच बोलत होते, मनापासून बोलले, परंतु त्यांनी कामाच्या बाबतीत सांगितलं, म्हणजे सरांचं त्यांच्या बाबतीतलं जे समन्वय किंवा सरांचं आचरण कसं होतं. आज एक वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम आहे आणि नागरिकांकडून सरांचं कसं एक नातं होतं याच्याबद्दल मला पण उत्सुकता होती, आपल्याला ऐकायला मिळेल म्हणून मी आवर्जून आलो. आणि आता कोणीतरी सांगितलं ना की सरांना अशा इन्स्टिट्यूटमध्ये पाठवलं पाहिजे जिथं अधिकारी घडवले जावे, अशा याच्यामध्ये कार्यशाळा. तर हे आजचा कार्यक्रम म्हणजे ते कार्यशाळाच आहे. म्हणजे हे जर ऐकलं तर ते कार्यशाळेत ज्या ज्या शिकण्यासारख्या गोष्टी या खरंच त्या सगळ्या कानावर पडत होत्या. आणि सरांचं सिलेक्शनाचे जे काय बीज रोवले गेले ते खूप मोठी हिस्ट्री आहे. आता बाबांकडून ते पण कळलं आणि त्या सरांच्या त्या सगळ्या कानावर पडत होत्या. आणि सरांचं सिलेक्शनाचे जे काय बीज रोवले गेले ते खूप मोठी हिस्ट्री आहे. आता बाबांकडून ते पण कळलं आणि त्या सरांच्या संवेदनशील वागण्याचं जे त्याचं उगम काय त्याची पण जाणीव झाली. हे खूपच म्हणजे भावस्पर्शी हे सगळा कार्यक्रम आहे. खरं तर सर माझे दोन बॅच सिनियर आहेत आणि सरांचं सिलेक्शन झाल्यापासून मी नाव ऐकतोय. आमचे बरेचसे म्युच्युअल मित्र आहेत आणि कधीमध्ये कुठल्या मीटिंगला किंवा चर्चा वगैरे असे कधीमध्ये होत असायची, परंतु इनडायरेक्टली बऱ्याच गोष्टी सरांकडून म्हणजे सरांबद्दल मी ऐकलेलं आहे. जसं आता सांगितलं की सरांचे जे ज्युनियर आहे बरेचसे, सरांनी सांगलीला काम केलंय, जळगावला केलंय, आधी नंदुरबारला होते आणि नांदेडला, प्रत्येक ठिकाणी सरांकडे काम करणारे ज्युनियर्स माझ्या ओळखीचे असायचेच, कारण मी आधी स्टेट सर्व्हिसमध्ये होतो, मी DDR होतो, त्यामुळे बरेचसे डेप्युटी कलेक्टर, बरेचसे तहसीलदार, बरेचसे DYSP अनेक ठिकाणी आहेत. आणि तिथून सरांबद्दल कधी फोन झाला, डिस्कशन झालं तर आपण जनरली बोलतो. म्हणजे जेव्हा चांगलं काम करण्याची इच्छा असते तेव्हा आपल्या मनात काहीतरी मापदंड असतात. तर आमच्या मनात मापदंड एक जे मापदंड आहेत ते Abhijit Raut सर, की काय आणि मग सर काय चाललंय काय असं जेव्हा चर्चा व्हायची तेव्हा सरांबद्दल विषय हमखास निघायचाच. आणि त्यामुळं एक त्यांना फॉलो करत आलो होतो. आणि योगायोग असा आहे की त्यांच्यानंतर मला नांदेडमध्ये काम करण्याची संधी मिळाली. आणि हे सगळं तुमचं 2 तास आपण जे ऐकलंय त्यानंतर अजून एक जबाबदारीची काही जाणीव आहे ती फार मोठ्या प्रमाणावर झालेली, कारण हे जे शिवधनुष्य आहे हे आता आपल्या सगळ्यांना पेलायचंय. मी ग्वाही देतो माझ्याकडून की निश्चितपणे मी आल्या आल्याच त्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये थोडं बिझी होतो, त्यामुळं काही जणांच्या भेटी झाल्या नाहीत, काही जणांच्या एकदम धावपळीत भेटी झालेल्या आहेत. आपण निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये सरांचे जे काय सरांनी जे काय क्रिएट केलेलं आहे आपण त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करू आणि त्यामध्ये असंच मिळून मिसळून काम करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. याची मी सरांनाही ग्वाही देतो, कारण नांदेड जिल्हा आता जरी सर चालले असले तरी नांदेड सरांच्या मनात कायम राहील आणि निश्चितपणे त्यांचं मार्गदर्शन इथून पुढच्या काळात राहील आणि आपल्या सगळ्यांचा जो काही सहकार्य आहे ते निश्चितपणे राहील. या कार्यक्रमाला डोईफोडे साहेब, अविनाश माझे सहकारी यांनी आपले विचार मांडले आणि गेल्या 10-12 दिवसामध्ये मला हे जाणवलं की नांदेडमध्ये जे प्रशासकीय अधिकाऱ्यांची जी टीम आहे, SP, collector, CO, महापालिका आयुक्त यांचे खूपच चांगले कॉर्डिनेशनचे संबंध बऱ्याच ठिकाणी ते नसतात. म्हणजे वर्ध्याला मी अनुभवलं की खूप चांगले आमचं कॉर्डिनेशन होतं, तसंच काही नांदेडला पण खूप एक चांगलं समन्वय आहे आणि तोच जनतेसोबत आहे, या आम्ही नांदेडकर ग्रुप सोबत आहे आणि आपल्या सगळ्यांचं उद्दिष्ट एकच आहे, मार्ग वेगवेगळे असतील आणि त्यामुळं कधी संघर्षाचे प्रसंग आपले आलेले नाही आहेत. तसंच आम्ही प्रयत्न करू. अविनाश आणि डोईफोडे साहेब या दोघांचंही म्हणजे मी त्यांनाही हे करतो की आपण एक टीम म्हणून तसंच काम करत राहू. आपण मला या कार्यक्रमाला बोलवलं याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद साहेब. निश्चितच आपण जो आशावाद व्यक्त केलेला आहे तो नांदेडमध्ये आपल्या हातून निश्चित काम चांगलं होईल आणि तमाम नांदेडकर आम्ही सहकार्यासाठी आम्ही कायम तयार आहोत आपल्यासोबत. जसं सन्माननीय राऊत साहेबांना आम्ही सहकार्य केलं तसं आपल्यालाही करू, ही ग्वाही या मंचावरून मी आपणास देतो. आपल्याला सध्या महसूलच्या स्पर्धा चालू आहेत आणि आपला कार्यकाळ अत्यंत व्यस्त होता. आम्ही ही सगळी माहिती घेतली आणि तिकडे आपण व्यस्त असल्यामुळे सुरुवातीला हा कार्यक्रम आपलं स्वागत आणि साहेबांना निरोप असा डिझाईन केला होता, पण आपण महसूलच्या स्पर्धांमध्ये व्यस्त असल्यामुळे मग आपल्याला फारशी तसदी न देता हा कार्यक्रम घ्यावा आणि वेगळा आपला असा स्वागताचा कार्यक्रम घ्यावा असं ठरलं होतं. पण योगायोग तो होणार होता, साहेबांच्या समोरच आपलं स्वागतही झालं आणि साहेबांना निरोपही देता आला इतक्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर आणि सगळ्यांच्या भावनाही या निमित्ताने आपल्याला ऐकता आल्या. हा दुग्ध शर्करा योग या निमित्ताने घडून आला. यानंतर ज्यांच्या भावना ऐकण्यासाठी आपण आतुर झालेले आहात, गेल्या 3 वर्षापासून नांदेडला ज्यांनी आपलं मानलं आणि नांदेडने त्यांना आपलं मानलं. मी मगाशी म्हणत होतो की संस्कृतात एक श्लोक आहे की अतिपरिचयात अवज्ञा. एखाद्या गोष्टीचा अतिपरिचय झाला की त्याची कधी कधी चुकून आपल्याकडून अवज्ञा होते. पण साहेब गेल्या 3 वर्षामध्ये आपला अतिपरिचय होऊन सुद्धा आमच्याकडून आपली अवज्ञा झाली नाही किंवा जिल्ह्यातल्या कुठल्याच गोष्टीची आपल्याकडूनही अवज्ञा झाली नाही. हा सुंदर योगायोग आपल्या निमित्ताने एक मानदंड या ठिकाणी ठरला. मगाशी दादा बोलताना म्हणत होते की ही एक कार्यशाळा अशी व्हावी आपल्याला तिथं निवडावं, आणि आता सर म्हणाले की हीच एक कार्यशाळा आहे, इतक्या सगळ्या अधिकाऱ्यांना ऐकायला आपल्याला मिळते आहे, त्यांचे अनुभव या ठिकाणी कौटुंबिकरित्या त्या ठिकाणी व्यक्त करतात. बऱ्याचदा प्रशासकीय खाक्या असतो आणि त्याच्यातूनच ते बोलत असतात, त्यांनाही बंधनं येतात, आपल्यालाही विचार व्यक्त करायला बंधन येतात, पण अत्यंत मोकळेपणे कुटुंबाच्या समोर आपले सगळे अधिकारी बोलतायत. म्हणून मला असं वाटतं की हा एक सुंदर वस्तुपाठच आहे या निमित्ताने आम्ही नांदेडकर ग्रुपने घडवून आणलेला. साहेबांना विनंती करतोय की गेल्या 3 वर्षामध्ये नांदेड आपल्याला कसं जाणवलं, आपल्या काम करताना आपली जी शैली आहे ती नांदेडकरांना निश्चित आवडली, पण आपले अनुभव आमच्याबद्दल काय आहेत, गेल्या 3 वर्षामध्ये आपल्याला अनेक पातळ्यांवर काम करताना नेमके कुठले अनुभव आले याचं विवेचन करत असताना आम्ही नांदेडकर ग्रुप तर मी स्वतः या ठिकाणी ऋण व्यक्त करतो की इतक्या सुंदर अधिकाऱ्यांचा आपण या ठिकाणी सन्मान ठेवला आणि साहेब जिथे जिथे जातील तिथे तिथे नांदेडची लोक चांगली होती लक्षात ठेवतील, पण हा झालेला सन्मान सुद्धा ते निश्चितच लक्षात.